येऊ नका, इकडे सगळे पॅक करून ठेवलाय. जेव्हा मतपेट्या फुटतात तेव्हा कुठं पॅक होतं आणि कुठं भगदाड पडलं हे कळतही नाही उमेदवाराला. म्हणजे इतके लोक हुशार आहेत, सांगण्याचं तात्पर्य. म्हणजे तुम्हाला मतदान कुणाला करावं हे सांगण्यासाठी सभा नसतातच. निवडणुकीच्या सभा फक्त तुमच्या मनोरंजनाकरता असतात. ही वस्तुस्थिती आहे. पण तरी प्रचार केल्याचं काहीतरी मनाला मानसिक समाधान मिळावं म्हणून आम्ही आपले चिवट्यासारखे फिरत असतो. वस्तुस्थिती आहे ही. म्हणजे आम्हालाही भाषण करायची हौस आणि तुम्हालाही तुमचंही मनोरंजन झालं पाहिजे. इतकी या देशातली लोकशाही प्रगल्भ आहे. परंतु तरी देखील तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या पाहिजेत. त्या कदाचित नवीन असतील, जुन्या असतील, तुम्हाला पटतील, नाही पटतील. पटल्या कदाचित तर एखादं मत बदलू शकतं, नाही पटलं तर राहिलं देवाला वाहिलं. म्हणजे याच्यासाठी या प्रचार सभा असतात. म्हणून आता मी मुद्दामून उद्दिष्ट तुम्हाला पहिले सांगितलं की मी तुमच्या समोर जो उभा आहे तो किशोर दराडेंच्या प्रचाराकरता उभा आहे. दराडे साहेब, मी, आमदार बाळाराम पाटील, आमदार दत्तात्रय सावंत, आम्ही या सरकारवर त्या काळात एक प्रचंड दबावगट निर्माण केला होता. एकाने काम होत नाही, चार लोक लागतात. आणि शिक्षकांना काय सांगणार हो, काय कामं केली? अंशतः अनुदानित शिक्षक आज जो आहे तो फक्त आणि फक्त आमच्यामुळे आहे. म्हणजे अतिशयोक्ती सांगत नाही, प्रौढत्व म्हणून सांगत नाही, गर्व म्हणून सांगत नाही, पण त्या काळात जे जे काय केलं, किती आंदोलनं केली, पुण्याच्या भिडेवाड्यापासून तर मंत्रालयापर्यंत आम्ही चालत गेलो, पायाला फोड आले होते. हे किशोर दराडे नुसतेच पैलवान आहे, लक्षात, पण मनाने प्रचंड हळवे आहे. हे पण चालत होते पुणे ते मुंबई. आम्ही दुसरी यात्रा काढली शेगाव टू नागपूर, आम्ही तिसरी यात्रा काढली वर्धा टू नागपूर. म्हणजे आम्ही पैदल चालून गांधीजीचं अनुकरण करण्याचा पूर्ण प्रयत्न केला आणि टप्प्याटप्प्याने सरकारला शिक्षकांना काही देण्यासाठी भाग पाडले. शिक्षकांचे प्रश्नच काय असतात? मुळात मुख्य प्रश्न होता या राज्यात जी विनाअनुदानितची कीड लागली आहे ती कीड संपवणं. आणि आज तुम्हाला अभिमानाने सांगतो की येत्या 2 ते 3 महिन्यात या राज्यात एकही विनाअनुदानित शिक्षक तुम्हाला दिसणार नाही, अशी परिस्थिती आम्ही आणून ठेवली.
कालच माननीय मुख्यमंत्र्यांकडे मी मिटिंगला होतो, त्यांना भरपूर सगळं ब्रीफ केलं. दराडे साहेबांनी 4 तारखेला मिटिंग घेतली, त्यांनीही ब्रीफ केलं, त्यांनीही मुख्यमंत्र्यांना समजावून सांगितलं. पण आमची अडचण सध्या आचारसंहिता आहे, आम्हाला काही निर्णय घेता येत नाही. परंतु आचारसंहिता संपल्यानंतर निश्चितपणे निर्णयाच्या प्रक्रियेत आम्ही पोहोचतो आहोत. ही शिक्षण क्षेत्राकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे पहिला मुद्दा असा की विना अनुदानित शिक्षक या राज्यात भविष्यात दिसणार नाही. दुसरं मी तुम्हाला सांगतो, शिक्षकांना 10, 20, 30 आश्वासित प्रगती योजना ही 100% भविष्यात आम्ही लागू करणार आहे. 100%. म्हणजे याच्यात यत्किंचितही तुम्ही काही शंका मनात ठेवू नका. कशी देणार आहोत? आता आजच्या स्टेजला जी फाईल प्रोसेस होते आहे त्या फाईलमध्ये वित्त विभागाने लिहून पाठवलं आहे की केंद्राच्या धर्तीवर केंद्र सरकार त्यांच्या शिक्षकांना काय देते याची लेखी माहिती मागवा. आता आमचं गुरळ फक्त अटकते कुठं? कागदावर. केंद्राच्या शिक्षकाला 10, 20, 30 लागू आहे हे आम्हाला माहित आहे. फक्त केंद्राचा रायटिंग मध्ये अहवाल आल्यानंतर शिक्षकांना देखील 10, 20, 30 ही आश्वासित प्रगती योजना भविष्यात 100% देणार आहे. 1 नोव्हेंबर 5 पूर्वी लागलेले शिक्षक, मी जेव्हा मुख्यमंत्र्याकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की असं आहे, तसं आहे, तसं आहे, त्यांना ते काही समजतच नव्हतं. ते म्हणजे हे काय भानगड लागली आता, 1 नोव्हेंबर 5 पूर्वी तर लागले आहेत, पेन्शन नाही असे म्हणतात. मग त्यांना सांगावं लागलं की टप्पा काय भानगड आहे, आम्ही टप्पेवाले आहोत, आम्हाला पूर्ण टप्पे त्यावेळेस नव्हते, आम्ही 20 वर होतो, 40 वर होतो, 80 वर होतो. पूर्ण अनुदान न मिळत असल्यामुळे आम्हाला ही योजना लागू झाली नाही. हे त्यांना नीट समजावून सांगावं लागलं. त्याला अर्धा तास लागला समजावून सांगायला. जेव्हा त्यांना कळलं तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही, शिक्षकांवर खरोखर अन्याय झाला आहे. त्यामुळे शिक्षक आणि शिक्षकेतर जे 1 नोव्हेंबर 5 पूर्वी लागलेले आहे आणि आता 100% अनुदान घेत आहेत त्यांना जुनी पेन्शन योजना जशीची तशी देण्याची जबाबदारी मी जाहीरपणे तुमच्याकडून घेतो आणि येत्या काही दिवसात ती पूर्ण करतो. जे नवीन शिक्षक लागले 2005 नंतर त्यांना जुनी पेन्शन योजना जवळपास 90% मिळाली आहे, जवळपास. म्हणजे शासनाने हे मान्य केलंय की शासन त्यांना 50 त्यांच्या शेवटच्या वेतन निश्चितीच्या 50% पेन्शन देईल. फक्त घोडं कुठे अडलंय की आमची जे 10% कापल्या जातात ते आम्हाला तुम्ही आमच्या सुखदुःखाला परत करा, म्हणजे नवीन पेन्शन योजना देखील आम्हाला मान्य राहील. आता याच्यासाठी मात्र भविष्यात लढा द्यावा लागेल. तो लढा भविष्यात 100% आम्ही देऊ याचा मला विश्वास आहे आणि नवीन लागलेल्या शिक्षकांना देखील न्याय देता येईल. आता मला तुम्हाला एक सांगायचं आहे की माणूस हा अनुभवावरून सिद्धांताकडे जातो, तो सिद्धांताकडून अनुभवाकडे कधीच येत नाही. किशोर दराडेंनी 6 वर्ष टोले खाल्ले आहे चांगले, त्यांना शिक्षकांच्या प्रश्नांची जाण आहे. एक एक प्रश्न ते सभागृहात प्रभावीपणे मांडू शकतात, त्याचा साक्षीदार मी आहे. तुम्ही जर विधान परिषदेचे सगळे मिनिट्स बाहेर काढले तर किशोर दराडे विधान परिषदेमध्ये त्यांची उपस्थिती किती टक्के होती, ते किती वेळा विधान परिषदेत शिक्षकांच्या प्रश्नांवर बोलले, कोणत्या दिवशी बोलले, कोणत्या अधिवेशनात बोलले, ही सगळी माहिती तुम्हाला मिळू शकते. मग आता मला सांगा, पुन्हा नवीन उमेदवार निवडून द्यायचा, पुन्हा नवा गडी नवा राज करायचा, पुन्हा त्याला समजायला 3-4 वर्ष लागतील, म्हणजे आम्ही हेच धंदे करावं काय?
नाही.
आता एक वेळा तुम्ही ज्या माणसाला दिलाय, ज्याचा अभ्यास पूर्ण झालाय, त्याच माणसाला दुसऱ्यांदा संधी दिली तर तो संधीचं सोनं करू शकतो, हे तुम्हाला मी सांगायला खास आलोय. आणि एक नक्की तुम्हाला सांगतो की तुम्हाला मतदान करत असताना कुणाला करायचं, काय करायचं हे कळते, पण विचार करून मतदान झालं पाहिजे असा माझा तुम्हाला सगळ्यांना आग्रह आहे. या देशाच्या लोकशाहीमध्ये एक मोठा प्रॉब्लेम आहे. कुठलंही इलेक्शन असू द्या, त्यांना जर म्हटलं का मतदान कोणाला, तो आपल्या सोयरा उभा आहे ना. का मतदान कोणाला, आमच्या गावचा माणूस आहे ना. का मतदान कोणाला, आमचा नातेवाईक उभा आहे ना. हे मतदानाचे क्रायटेरिया असं असावेत का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधान परिषदेची रचना करत असताना, म्हणजे तुम्हाला मुद्दाम सांगतो आता की प्राथमिक शिक्षक मतदार का नाही हो? तो पण MA आहे, BA आहे, D.Ed आहे, तो का नाही मतदार? माध्यमिकच काय? याच्यावर कोणी अभ्यास केला का आजपर्यंत? का नाही केला? मी ते घटना समितीचे कागद बोलावले होते की प्राथमिक शिक्षक मतदार का नाही. त्यावेळेस मला असं कळलं की विधान परिषदेची रचना करत असताना जी घटना तज्ञांची समिती बसली होती त्यांनी लिहून ठेवलं घटनेमध्ये की विधान परिषदेचा उमेदवार कोण असावा.
त्यांनी मतदार कोण असावा हे लिहिलं, उमेदवार कोण असावा हे लिहिलं नाही. मतदार हा शिक्षक असावा, त्याने शिक्षण क्षेत्रात 3 वर्षाचा अनुभव घेतलेला असावा, तो किमान माध्यमिक दर्जाचा शिक्षक असावा. असं का लिहिलं? तर त्या काळात 1960 मध्ये प्राथमिक शिक्षकांची शैक्षणिक पात्रता चौथी पास होती आणि त्यावेळेस माध्यमिक शिक्षकाची पात्रता मॅट्रिक होती. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलं की किमान माध्यमिक शिक्षक हा शिक्षक मतदारसंघाचा मतदार असावा. मग त्याच्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागते भविष्यात प्राथमिक शिक्षकाला आणायचं असेल तर. ही काही घटना दुरुस्ती कोणाच्या फायद्याची नाही, त्यामुळे कोणी काही करत नाही. भविष्यात जर मला करता आली तर मी प्रयत्न करेन. आताच्या उमेदवाराला म्हटलं असं काही करा, तो म्हणते कुठे अजून वाढवता, हेच तर 70 झाले, ते अजून 1,40,000 येतील. म्हणजे ही घटना दुरुस्ती कोणाच्या फायद्याची नसल्यामुळे होत नाही. प्राथमिक शिक्षक का मतदार नाही तर असा मतदार नाही. मग माध्यमिक शिक्षक ही जी व्याख्या केली आहे माध्यमिक शिक्षकाची, माध्यमिक शिक्षक हा मतदार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटलं की मला उमेदवाराची व्याख्या करण्याची गरज नाही, माध्यमिक शिक्षक मतदार म्हणून मी दिला आहे ना, मग तो हुशार आहे, बुद्धिजीवी आहे, तो चांगलाच उमेदवार निवडेल अशी त्यांना अपेक्षा होती. आता आमच्या बुद्ध्या नंतर कुठे गेल्या ते काही सांगता येत नाही, पण त्यांना तसं वाटत होतं घटनाकारांना, म्हणून त्यांनी विधान परिषदेची रचना करत असताना उमेदवार कोण असावा याची व्याख्या केली नाही. आता ती व्याख्या तुम्हाला करायची आहे. तुमच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जबाबदारी दिली आहे की कोण उमेदवार चांगला आहे, कोण उमेदवार अभ्यासू आहे, कोणत्या उमेदवाराला तुमचे प्रश्न समजतात, कोणत्या उमेदवार तुमचे प्रश्न सोडवू शकतो, ही जबाबदारी तुमच्यावर आहे. आणि म्हणून तुम्हाला विचारा अंती मतदान करायचं आहे. हा माझ्या जवळचा, तो माझ्या जवळचा म्हणून मतदान करायचं नाही. मला एक कायम कळत नाही हो की या प्रक्रियेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदान हे नाव लिहिलं. मतदान ते दान आहे, दान सत्पात्री असलं पाहिजे, कुपात्री असू नये. अहो, कन्यादान करताना आम्ही किती विचार करतो. आमची पोरगी जर दुसऱ्याच्या घरात द्यायची झाली तर तो घर कसं आहे, शेती आहे का नाही, स्वतःचं घर आहे का नाही, त्या पोरीला नंदा किती आहे, नसली तर फारच चांगलं, असेल तर लग्न झालेली असावी, दीर घरात आहे का? तो वेगळा राहत असेल तर फारच चांगला. म्हणजे माझी पोरगी त्या घरात गेल्यावर राणीसारखी राहावी हा विचार आपण जेव्हा कन्यादान करताना करतो तेव्हा मतदान करताना माझं मत ज्याला देईल तो योग्य उमेदवार असला पाहिजे असा विचार लोकशाही प्रक्रियेत आम्ही का करत नाही हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. तुम्ही तो केला पाहिजे, निश्चित केला पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही तो कराल तेव्हाच या देशाची लोकशाही अधिक प्रगल्भ होत जाईल.